नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपलं स्पॉट राऊंड झाला, आपला स्पॉट राऊंड आता संपला, तर आता आपल्याला काय पाहायचं आहे, आता Institute Round पाहायचं आहे. म्हणजे काय की ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्मच भरला नाही डिग्री ॲडमिशनसाठी, परंतु त्यांना Agricultureला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांचा पण विचार केला जातो ॲडमिशन प्रोसेसमध्ये. परंतु त्यांना जे काही Institute Round असतात त्यासाठी एलिजिबल कॅन्डिडेट म्हणजे काय की तुम्ही कुठल्याही प्रकारची एक एंट्रन्स दिलेली पाहिजे, नीट, जे डबल ई किंवा सी ई टी एंट्रन्स दिलेली पाहिजे आणि तुमचा जो काही बारावी आहे तर तुमचा जो काही ग्रुप आहे तर तो तुमचा क्वालिफाय पाहिजे, तेव्हाच तुम्ही Institute Roundसाठी एलिजिबल व्हाल. तर तुम्ही विचार करत असाल की आम्ही फॉर्मच भरला नाही परंतु आम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी किंवा ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म ऑन होल्ड राहिलेले आहेत, काही कारणास्तव त्यांचे फॉर्म सबमिट झाले नाही, अशा विद्यार्थ्यांना देखील सुद्धा Agriculture करता येणार आहे. परंतु त्यासाठी त्यांचा बारावीचा ग्रुप क्रायटेरिया क्लिअर पाहिजे आणि एंट्रन्स कुठलीही एक प्रकारची दिलेली पाहिजे आणि तुमच्याकडे संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे अवेलेबल पाहिजे, तरच तुम्हाला Institute Roundला ट्राय करता येणार आहे. तर Institute Round म्हणजे काय, तर महाविद्यालय स्तरावर घेतले जाणारे प्रवेश, तर याला काय बोलतात, Institute Round बोलतात, किंवा संस्थावर घेतले जाणारे जो काही प्रवेश आहे, राऊंड आहे, तो पूर्णतः तुमच्या कॉलेजवर डिपेंड असतो. तर या राऊंडची पहिली आपण प्रथमतः इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. ह्या राऊंडसाठी कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप तुमच्याकडे नसते. तर तुम्हाला काय करायचं आहे ह्या राऊंडसाठी, तर तुम्हाला चार नऊ दोन हजार चोवीस पासून तर सात नऊ दोन हजार चोवीस पर्यंत काय करायचं आहे, तुम्हाला Institute Roundचा नवीन फॉर्म पुन्हा नवीन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या कॉलेजला तो सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तेथे लिस्ट लागेल, गुणवत्ता यादीची लिस्ट लागेल, तुमचा राऊंड लागेल आणि राऊंड लागल्यानंतर तुम्हाला समजेल की तुमचा नंबर लागला की नाही. परंतु त्यावेळेस तुम्हाला त्या कॉलेजला जेवढं काही डोनेशन मागतील तेवढे तुम्हाला द्यावं लागेल, कारण की का तर कुठल्याही प्रकारची याला स्कॉलरशिप नसते, याला डोनेशन राऊंड असेही बोलतात. डोनेशन देऊन ॲडमिशन घेणे, तुम्ही ऐकलं असेल की खूप डोनेशन द्यावं लागते नंबर नाही लागला तर, तर हाच तो राऊंड आहे. तर या राऊंडला तुम्हाला डोनेशन द्यावं लागतं आणि तुम्ही फॉर्म भरल्यानंतर सबमिट केल्यानंतर तुम्हाला जर कॉलेज अलॉट झालं तर तुम्हाला त्या कॉलेजची संपूर्ण फी, कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप तुम्हाला येत नाही आणि संपूर्ण फी भरून तुमचं त्याचं डोनेशन, त्याचबरोबर एक हजार सीट ॲक्सेप्टन्स फी तुम्हाला पेड करावी लागते. तर इत्यादी प्रोसेस आहे आणि तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन त्या कॉलेजला तुम्हाला जावं लागतं. तर हा राऊंडची ही झाली मेन. आणि तुम्हाला जर आहे त्याच फीजमध्ये जर ॲडमिशन पाहिजे असेल, तुम्ही तुमची जर मानसिकता असेल तर आम्ही कुठल्याही कॉलेजला जाऊ शकतो आणि आम्हाला जर फी वाचवत असेल तर आहे त्याच फीजमध्ये जर ॲडमिशन भेटत असेल तर आजच आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माझ्या नंबरला मला मेसेज टाका आणि मेसेज असा टाका की Institute Roundसाठी आहे त्याच फीजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी मी इच्छुक आहे. मला कुठलेही एक कॉलेज तुम्ही अलर्ट करून द्या आहे त्याच फीजमध्ये. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डोनेशन म्हणजे विदाऊट डोनेशन तुमचं ॲडमिशन मी तुम्हाला चांगल्यात चांगल्या कॉलेजला तुम्हाला करून देईन आणि आहे तीच म्हणजे एकही रुपया तुमच्याकडून जास्त घेणार नाही याची गॅरंटी मी देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, Institute Round म्हणजे काय तर तुम्हाला समजलं आहे, डोनेशन देऊन ॲडमिशन भरायचे, परंतु त्याचे देखील सुद्धा फॉर्म भरायचे आहेत. तुम्ही जर फॉर्म भरला नाही तर तुम्हाला ॲडमिशन भेटणार नाही. त्या वेळेमध्येच तुम्हाला काय करायचं आहे, आहे ती प्रोसेस संपूर्ण करायची आहे. धन्यवाद.